Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे श्रीरामपूरचे भरारी पथकाने हातभट्टी गावठी दारू बनवून विक्री करणाऱ्या ठिकाणावर विशेष मोहिमेच्या अनुषंगाने गुन्हा अन्वेषण मोहीम राबवत गोंधवणी तालुका श्रीरामपूर व देवळाली प्रवरा तालुका राहुरी येथे हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रावर छापे टाकून अवैध हातभट्टी निर्मितीचे अड्डे नष्ट केल्याची माहिती श्रीरामपूरचे राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोनचे निरीक्षक अनुप कुमार देशमाने यांनी दिली आहे. या कारवाईत तेरा गुन्हे दाखल करण्यात आलेत, तर पाचशे एकोणसत्तर लिटर हातभट्टीची गावठी दारू नष्ट करण्यात आली आहे. यामध्ये अठरा हजार पाचशे पंधरा लिटर रसायन नष्ट करण्यात आलं आहे. या कारवाईमध्ये आठ लाख एकेचाळीस हजार पाच सहाशे पाच रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत तेरा जणांवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती, वाहतूक व विक्री करणाऱ्या अड्ड्यांवर तर ढाबा यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक अनुप कुमार देशमाने यांनी सांगितलं आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Shrirampur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.